नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दिवस आहे महिला दिवसाच्या निमित्ताने आज महिलांना काय आवाहन करणार?
अ, सर, मी अ, जागतिक महिला दिन आठ मार्च हा जागतिक महिला दिन अ, तृतीयपंथी सामाजिक संस्था यांनी अतिशय खूपच छान म्हणजे शहरातल्या विविध अ, विषयावर महिला काम करणाऱ्या, ज्यांनी स्ट्रगल केलेलं आहे, शून्यातून विश्व निर्माण केलं आहे, अशा महिला निमंत्रित करून आज अ, इथे सामाजिक अ, न्याय भवन येथे त्यांनी अ, त्यांना अ, त्यांचं कौतुक करत त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि जी ही अ, तृतीयपंथी स- सामाजिक संस्था जे काम करतं की अल्ताबाई झाले आणि अजून बनकरताई झाल्या, अजून त्यांची टीम सर्व झाली, तर यांनी अ, खूप वेगवेगळ्या अ, प्रकारच्या महिलांना मदत करतात, अनेक विषयावर त्यांचं कामकाज आहे. तर मी इतकं सांगेल की अ, ज्या शहरातल्या हा जागतिक महिला आठ मार्च नसून एकच दिवस साजरा न करता त्यांनी पूर्ण वर्षभर आयुष्यभर सर्वांना हा अ, जागतिक अ, म- महिला दिन साजरा करावा आणि कुठल्याही महिलांनी कुठल्याही गोष्टीला बळी पडू नये. काही अडचणी असल्या तर त्यांनी बेशक पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी. मी स्वतः हेड कॉन्स्टेबल निर्मला निंबोरे, दामिनी पथक पोलीस आयुक्तालय. अ, सर्व महिलांना ज्या सन्मान अ, चिन्ह ज्या महिलांना मिळाले त्यांना आमच्या स्पेशल दामिनी पथककडून मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी यापुढेही असंच चांगलं काम करत चालावं. अ, चला, thank you so much.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याबद्दल आज महिलांना काय आवाहन करणार?
आज तृतीयपंथी सामाजिक संस्था आणि अवेक एक्सपॉन्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक न्याय भवन येथे आज म- महिला जागतिक जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला. ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या शहरातील सर्व सन्मानित महिलांना, ज्यांचे उत्कृष्ट कार्य आहे, समाजासाठी त्यांनी योगदान दिलेले आहे, अशा महिलांसाठी इथं खूप छान प्रकारे कार्यक्रम आयोजित केला, त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल मी स दोन्ही संस्थेचं खूप खूप अभिनंदन करते आणि त्या संस्थेच्या अध्यक्षांनी, सर्व टीमनी समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्यांना गरज आहे, मग आरोग्याची असेल, कायद्याची असेल, विविध क्षेत्रात आरोग्याची असेल, त्यांना तिथे कमी तिथे आम्ही अशा उद्देशाने तिने आपण एकटे नाही तुम्ही साथ आहोत आम्ही, अशा उद्देशाने सुद्धा आपण महिलांसाठी, महिलांसाठीच नाही तर समाजाच्या प्रत्येक घटकांसाठी कार्य करावं, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. आणि आज सन्मानित झालेल्या महिलांचे खूप खूप पुन्हा एकदा जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष जिल्हा रुग्णालयाच्या वतीने पुन्हा अभिनंदन करते. आणि ज्या निंब निंबोरेताई समाजाच्या प्रत्येक घटकांमध्ये महिलांसाठी, विशेष म्हणजे कुमारी शाळाबाह्य किंवा शाळेतले असतील, सगळ्या मुलींसाठी इतकं मोठं योगदान आणि महिला सुरक्षित असल्यासारखं जरी वाटलं तरीही कुठे समस्या निर्माण झाल्या तर आताच ताईंनी एक नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही कधीही दामिनी पथक सीपी ऑफिस या नंबरवर कधीही संपर्क साधा. आपली ही हेल्पलाईन सदैव तत्पर आहे, आपल्या सेवेला उपलब्ध आहे. पण हे करत असताना प्रत्येकाने आपलं सामाजिक भान हे ठेवलं पाहिजे, महिलांना सुरक्षित ठेवलं पाहिजे, प्रत्येक घटकाला सुरक्षित ठेवलं पाहिजे, हा इथे मी आव्हान करते. आणि प्रत्येकाने ह्या जागतिक एड्स दिनानिमित्त एक दिवस नाही तर प्रत्येक दिवस आपण हे कार्य करत राहावं ह्यासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद. मी साधना गंगावणे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर.
ऍक्च्युली आम्ही हा कार्यक्रम याच्यासाठी घेतलाय की जागतिक महिला दिनानिमित्त बऱ्याच महिलांना बाहेर दुसऱ्या दुसऱ्या कार्यक्रमा ठिकाणी जावं लागतं. त्या हिशोबाने आम्ही आदल्या दिवशी याच्यासाठी घेतलाय की बाकीच्या ज्या सन्मान चिन्ह आम्हाला त्यांना द्यायचं होतं की ज्या घरातले काम वगैरे करून त्यांनी त्यांचा घर संसार सांभाळलाय, की ज्यांचे मिस्टर त्यांना सोडून गेले, ज्यांचे वारले, त्यांना खूप कठीण परिस्थितीतून परिस्थितीतून त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह करून इतरांना देखील त्या मदत करताय, अशा महिलांना आम्ही मान सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम जो आम्ही राबवलेला आहे तो तृतीयपंथी आणि अवॅक एस्पॉय या दोन संस्थांच्या अंतर्गत हा आजचा कार्यक्रम आम्ही पार पाडलेला आहे. Thank you.
आजच्या या कार्यक्रमात किती महिलांना सन्मानित करण्यात आले?
आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही वीस महिलांना सन्मान चिन्ह दिलेले आहे.
ते सगळे संभाजीनगरचे आहे का?
ह्या सर्व संभाजीनगरच्याच महिला होत्या आणि त्याही गोरगरीब वस्तीतनं ज्या होत्या, ज्यांनी स्ट्रगल केलेला आहे आतापर्यंतच्या. बरं, त्यांनी स्ट्रगल आताच नाही, जवळपास त्यांचं स्ट्रगल दहा ते पंधरा वर्षापासून त्या स्ट्रगल करत आलेल्या आहेत. अशा महिलांना आम्ही ते सन्मान चिन्ह दिलेले आहेत.
महिला दिनानिमित्त महिलांना काय आवाहन करणार?
महिला दिनानिमित्त महिलांना मला एवढं सांगावं लागेल की त्यांनी स्वतःहून खंबीरपणे ह्या महिलांचा आदर्श घेऊन स्वतःला उदरनिर्वाह निर्माण करून स्वतःचा आणि इतरांचाही दुसऱ्यांसाठी त्यांनी स्वतः एक काय म्हणणार, जसं शिवा शिवाजी महाराजांना किंवा जिजाऊमाईंनी जसं शिवाजी महाराजांना निर्माण केलंय, जसं तयार केलंय, त्या प्रकारेच आपल्या महिलांनी देखील स्वतःहून स्वतः तसं तयार होऊन त्यांनी त्यांच्या मुलांनाही घडवावं.
आज जे आधी जे
प्रमुख पाहुणे कोण कोण उपस्थित होते आज?
त्यांची लिस्ट लागली. जयश्री आपला सॉरी प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे मॅडम, साधना मॅडम डीपीओच्या, निंबोरे मॅडम दामिनी पथकच्या, रेश्मा तृतीयपंथी त्यांच्या याच्यातल्या, त्याचबरोबर आपल्या सोनाली कौस्तुभ नाईक मॅडम ॲडव्होकेट त्या, आणि बाकीचे जे आपले मान्यवर सर्वसाधारण महिला ह्या सर्व आपल्या इथे उपस्थित होत्या. माझं पूर्ण नाव सोनलिंदा सोमीनाथ दाभाडे.